बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. शारदीय नवरात्र उत्सवाच्या नवव्या दिवशी आज करवीर निवासिनी अंबाबाई देवीची श्री महाविद्या भैरवी माता म्हणजेच त्रिपुरा भैरवी रूपात पूजा बांधण्यात आली होती. आज दिवसभर अंबाबाई मंदिरासह सर्वच देवदेवतांच्या मंदिरांमध्ये भाविकांची मोठी गर्दी होती. दुसरीकडे भवानी मंडपातील श्री तुळजाभवानी देवीची अश्वारूढ पूजा साकारली होती. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक प्रमुख पीठ असलेल्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त देवीची रोज वेगवेगळ्या रूपात पूजा बांधण्यात येते. आज खंडेनवमी या निमित्तानं शस्त्रपूजन केलं जातं. अष्टमीचा जागर झाल्यानंतर खंडेनवमीच्या आजच्या दिवशी सकाळी साडेआठ नंतर देवी दर्शन सुरू झालं. दिवसभर मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी होती. आज अंबाबाईची त्रिपुरा भैरवीच्या रूपात पूजा बांधण्यात आली होती. हजारो सूर्याप्रमाणे जिचा प्रखर तेजस्वी वर्ण आहे, जी त्रिनेत्री असून मुखमंडलावर मंदस्मित आहे, अशा त्रिपुरा भैरवी मातेचं स्वरूप या पूजेतून दाखवण्यात आलंय. या देवीच्या उपासनेमुळे संकट नाश होऊन उत्कर्ष प्राप्त होतो, आरोग्य सौख्य लाभतं, इंद्रिय विजय मिळतो अशी श्रद्धा आहे. आकाशी निळ्या रंगाच्या पार्श्वभूमीवर सजलेली अंबाबाई देवीची ही बैठी पूजा अत्यंत विलोभनीय दिसत होती. दरम्यान अंबाबाई मंदिर परिसरातील शनी मंदिरात आज शनी महाराजांची खंडोबा रूपातील पूजा बांधण्यात आली होती. तर भवानी मंडपातील श्री तुळजाभवानी देवीची सुद्धा आज अश्वारूढ रूपात पूजा बांधण्यात आली होती. शाहूपुरी व्यापार पेठेतील श्री तुळजाभवानी मंदिरात आज देवीची छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार प्रदान करणारी भवानी देवी अशा रूपात पूजा बांधली होती. तर रोज दिवसभर भजन कीर्तन कार्यक्रम होतात. शिवाजी पेठेतील मरगाई मंदिरात आज विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. विशेष म्हणजे आज देवीची कर्दळी वनातील श्री स्वामी समर्थ प्रकट स्थान महापूजा बांधण्यात आली. एका वेगळ्या विषयावरील ही पूजा बघणाऱ्याला समाधान देणारी होती.